बाची आज पाहुणचार करते आमचा, जेवणाची तयारी करते ही. हे बघा, हे आमचे काका आहे, ते कामाला आहेत. ही लाल परी, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आली तुमच्या हॉटेलला बाबा? तीस वर्षापासून हॉटेल चालू आहे आणि इथं पॅटीस खूप छान होतं, टेस्ट वगैरे खूप चांगली होती. नमस्कार मंडळी, आज आपला रत्नागिरीतला तिसरा दिवस आहे आणि आज आपण तेजूची जी दुसरी मावशी आहे तिच्या घरी जाणार आहोत. तर बघूया कसा होतोय प्रवास. आपल्याला आता वहिनी घ्यायला येत आहेत, तर थोड्याच वेळात आपण इथून निघणार आहोत. बघूया कसा प्रवास होतोय ते. हे बघा, आपल्याला वहिनी आता घ्यायला आलेले आहेत, तर आपण इथून आता निघूया. बघू किती वेळ लागतोय ते. आपले काका इथे कामाला आहेत आणि आपण आता त्यांच्याकडे त्यांची स्कूटी घेऊन आपण जाणार आहोत. हे बघा, काका आलेले आहेत. कुठे लावली आहे स्कूटी? हे बघा, हे आमचे काका आहे, ते कामाला आहेत. आपण आता इथून निघत आहोत. काकांची स्कूटी घेतलेली आहे. बघू आता कसा प्रवास होतोय ते. खूप ॲडव्हेंचर असा रस्ता आहे, रस्त्याला खड्डे खूप आहेत, त्यामुळे आम्ही पूर्ण पॅकिंग केली आहे. चेहरा वगैरेला कपडा बांधून चष्मा वगैरे घातलेला आहे. बघू आता कसा प्रवास होतोय ते. बघा, आपण आता चांदेराईमध्ये आलेलो आहोत आणि तेजूच्या मम्मीचं गाव आहे, तेजूचं आजोळ. आणि तुम्ही समोर बघू शकता की लाल परी, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि आपण इथे पॅटीस खाण्यासाठी आता आलेलो आहोत. इथे खूप चांगला पॅटीस मिळतं. तर तेजूने सांगितले लहानपणापासून ती इथेच येते खायला. तर ह्या हॉटेलमध्ये आपण जाणार आहोत आता पॅटीस खायला. हे बघा, आपलं आता पॅटीस आलेलं आहे आणि सोबत चटणी आहे.
तुला बघ काहीतरी मी दाखवते. येस.
बघू टेस्ट करून कशी लागते ती. आपण पॅटीसची टेस्ट केलेली आहे, एक नंबर टेस्ट आहे. गरमागरम पॅटीस, ही सुकी चटणी आणि तेजू कसली आहे ही चटणी?
दही आणि खोबऱ्याची.
दही आणि खोबऱ्याची चटणी, एक नंबर टेस्ट आहे. आणि कसा वाटला तुला?
हिच्या आग्रहामुळे आपण इथे आलेलो आहे पॅटीस खायला. आपले ओनर, अप्रतिम पॅटीस होतं, खूप छान लागलं. इथे आजूबाजूला अजून काय काय आहे फिरायला?
तसं इथे म्हटलं तर लोटेश्वर टेम्पल आहे.
हां.
त्यानंतर वरती महाकालीचं मंदिर आहे. त्यानंतर कातळ शिल्प पण आहेत, पण आता तिथे पाणी साठलेलं आहे कारण दोन तीन दिवस पाऊस पडला.
आणि जरा तिथे म्हणजे हे पण असेल ना, शेवाळ वगैरे असतं का कातळ शिल्पावर?
अं, नाही, आता ते काहीच नाही, कारण पाऊस आणि त्याच्यामुळे.
इथून मंदिर जवळ आहे का?
लोटेश्वरचं पाच किलोमीटर.
हां, ओके, बघू आपण ट्राय करू. बघा हे बाबा आहेत. किती वर्ष झाली तुमच्या हॉटेलला बाबा?
तीस वर्ष.
तीस वर्षापासून हॉटेल चालू आहे. आणि इथं पॅटीस खूप छान होतं, टेस्ट वगैरे खूप चांगली होती. खास करून पॅटीस आणि चटणी खायला आलो होतो आम्ही. आता आपण इथून निघत आहे. त्या दादांनी खूप चांगली माहिती दिली, त्या आजूबाजूला कुठे कुठे फिरायला आहे ते पण सांगितलं. तर बघू आपण ते मंदिर व्हिजिट करूया. आणि पॅटीस खूप छान होतं, टेस्ट वगैरे खूप चांगली होती. तर आता आपण आता पुढच्या प्रवासाला लागलो इथून, अजून पंधरा किलोमीटर लांब आहे. बघा कोटातली शाळा, जिल्हा परिषद रत्नागिरी प्राथमिक शाळा, कोट नंबर एक. मग इथं मुलं खेळत आहेत.
तुम्ही आमचा व्हिडिओ करता की काय शाळेचा?
आणि इकडे श्रमदान चालू आहे. इथे अंगणवाडी पण आहे आणि एक ग्रामपंचायत ऑफिस आणि पोस्ट ऑफिस. पोस्ट ऑफिस इथे गावागावात पोचलेलं आहे. आता आपण पोचलो इथे मावशीच्या घराच्या इथे. तुम्ही बघत असाल मावशीचं घर. ही बघा आमची मावशी आणि बारकी ताई.
बरे आहेत ना?
बरे आम्ही, तुम्ही कसे आहेत? बघा हे तेजूच्या मावशीचं घर आणि आमच्या बारकी ताईचं घर. इथून एंट्री आहे.
लांब बसले.
इकडे एक बेडरूम आहे, इकडे दुसरा बेडरूम. इकडे आजी आहेत. आजी बरे आहेत ना? बरे आहे ना? हो. आणि इकडे किचन आहे, ते मस्त असं किचन.
आणि मागची पडवी इथे चूल आहे. हे बघा, आपल्याला मावशीने आणि आपल्या बारकी ताईने दुपारचे जेवण दिले. जेवणामध्ये आहे डाळ, भात, चपाती आणि अंडा मसाला. आम्ही फर्स्ट टाईम आलो इकडे, म्हणजे लग्नानंतर आम्ही मागच्या वेळी आलेलो, पण आम्हाला काही इथे येता नाही आलं. तर यावेळी आता आम्ही आलेलो इथे, तर त्यांनी दुपारचं जेवण दिलं आपल्याला. आपण आता मावशीच्या इथून निघत आहे. अजून एक ठिकाणी जायचं आहे, बराच लांबचा प्रवास आहे. पंचवीस ते तीस किलोमीटर आपण लांब आलेलो आहोत, तेवढंच परत जायचं आहे. तर बघू आता किती वेळ लागतोय ते. पण निखिल आणि वहिनीच्या शॉपवर आलो आहे. बघू शकता तुम्ही, इथे खूप सारे मोबाईल ॲसेसरीज आहेत. तर बघूया आपण इथून काहीतरी परचेस करू. मोबाईल स्टँड वगैरे काय आहे का? ट्रायपॉड वगैरे, सेल्फी स्टिक, ट्रायपॉड म्हणजे असं हे पकडायला, वरती लाईट पण आहे का?
पकडायचं आणि स्टँड हो, फ्लॅश लाईट पण.
हे कसं आहे, कसं वापरायचं?
इथून असं ओपन होतं.
अच्छा, ओपन करायला लागेल, तर लांबपर्यंत आपण पकडू शकतो. आणि खाली स्टँड पण आहे का?
स्टँड पण आहे.
मस्त आहे. शूट वगैरे करायला चांगलं आहे ना. आणि इथे लाईट पण आहे ना.
हो.
हे असंच खेचायचं का वरती? तर इथे काय खालून खेचायचं की वरतून?
खालून पण होऊ.
आता आपण हे परचेस करत आहोत. हे आपल्याला ब्लॉगिंगसाठी आता कामाला येईल पुढे, तर आपण हे परचेस करतोय. पुन्हा तेजूच्या बहिणीच्या घरी आलेलो आहे जेवायला. त्यांनी आज जेवायला बोलवलं आपल्याला. कोणाचे शूज आहेत? तुझे आहेत? नाव काय तुझं?
इथं लाडू आहे, लाडू.
लाडू बोलतात तिला.
आणि मी रिशो.
हा, तुला लाडू बोलतात?
होय.
ए, तुला लाडू बोलतात?
हा.
होय, लाडूच आहे.
जेवणाची तयारी चालू आहे. मम्मीला मदत करते आत्तापासूनच, एवढ्या लहान वयात. आहे ना बाबू? होय. आपल्या जेवणामध्ये चिकन, मटन आणि भाकरी आहे आणि सोबत कोशिंबीर पण आहे.
म्हणजे सुकवलं दोन्ही केलंय दोघांचं पण.
आणि या साईडला आहे रिषभ. आज तो आपल्यासोबत पंक्तीला बसणार आहे. आहे ना रिषभ?
हा, कर कर.
आ कर.
धर, हा.
हा, अशी करा.
कोण लावतंय लिपस्टिक?
तिकडे बघून दाखव. हा, बरं झालं.
बरं झालं आता.
बंदच झाला फोन.
लॉक झाला बोल, माऊला बोल लॉक ओपन करून दे.
पाडशील मोबाईल.
Tata Bye.
bye. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे माऊला, दे फ्लाइंग किस. इकडून दे, इकडून दाखव.
इकडे इकडे इकडे.
नीट नीट. झालं.
चला चला भेटूया मुंबईला.
चला. हो.
चला काकी.
काकी चला,
चला ताई.
बाय.
नको, कुठे लांब राहते. बाय ऋषभ.
ऋषभ टाटा.
टाटा कर सोनू. टाटा कर तिकडे.
नमस्कार मंडळी, रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आपल्याला आज घरी यायला खूप उशीर झालेला आहे. आज आपण दुपारी तेजूच्या मावशीच्या घरी, तिथून आपण तिच्या ऑफिसच्या मैत्रिणीकडे गेलो आणि तिथून नंतर आपण तिच्या बहिणीकडे गेलो होतो. सो दुपारचं जेवण आपण तिच्या मावशीच्या घरी केलं होतं आणि रात्रीचं जेवण आपण तिच्या बहिणीच्या घरी केलेलं आहे. तर आज खूप लांबचा प्रवास झाला आहे, खूप थकायला झालेला आहे. बाकी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. टेक केअर, गुड नाईट आणि स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.